पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळ यांनी महाराजांसोबत गद्दारी केली होती त्याच गद्दारांची अवलाद हे शिंदे गटातील आहेत अशी जहरी टीका राज्याचे विरोधी पक्ष अंबादास दानवे यांनी नेवासा तालुक्यातल्या सोनई येथे केली शिर्डी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित ते बोलत होते लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोनई येथे माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी भाऊसाहेब यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं होतं याप्रसंगी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते याचबरोबर विधानसभा सदस्य नितीन देशमुख शिवसेना उभाठ्या गटाचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे आदींसह अनेक मान्यवर यावेळी हजार होते याप्रसंगी अंबादास दानवे यांनी मोदी सरकारसह राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला हा भ्रष्टाचार सुप्रीम कोर्ट बोललो आम्ही सुप्रीम कोर्टाच्या जजेसला पत्रकार परिषद घ्यावी लागली याच्या आधी देशात हे कधी घडलं नव्हतं सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं की या देशात न्याय मिळू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे या देशात असा अराजक कधीही निर्माण झाला नव्हता या सगळ्या नरेंद्र मोदीच्या रूपाने या राज्याच्या रूपाने खोट्या घोषणा दिल्या जातात हर घर जल सांगितलं जातं नळ सुद्धा पोचत नाही हर घर छत सांगितलं जातं कुठं छत मिळत नाही कुठं आयुष्यमान भारत योजना सांगितली जाते एखाद्याने सांगावं की मला पाच हजार रुपये पाच लाख रुपये दवा खांबाला सूट मिळाली एखाद्याने उभा राहून सांगावं की केंद्राच्या आयुष्यमान योजनेचा मला फायदा मिळालेला आहे एखाद्याच्या खिशात किसान क्रेडिट कार्ड का सांगावं पेट्रोल पंपावर जाहिराती विमानतळावर जाहिराती कलेक्टर ऑफिस मध्ये किसान क्रेडिट कार्ड ऐकोणाच्या खिशात किसान क्रेडिट कार्ड मिळालं कोणाला खोट्या घोषणा उज्ज्वला गॅस खोट्या घोषणा या देशात सांगितलं होतं दोन हजार बावीस पण या देशातला एकही माणूस असा राहणार नाही की ज्याच्या डोक्यावर छत नाही आज दोन हजार चोवीस आपल्या ग्रामपंचायती आणि नगरपालिकेत जाऊन बघा ज्या घरकुलाच्या याद्या दोन हजार सोळाला झाल्या होत्या त्या दोन टक्के आणि पाच टक्के घरकुलात स्थापन झालेले अरे खोट्या घोषणा फेकमबाजी अशा पद्धतीनं हे सरकार नरेंद्र मोदीचं का सरकार काम करत असताना या महाराष्ट्रातला सुद्धा आता जे गद्दाराचं सरकार आहे साडेतीन हजार आत्महत्या या महाराष्ट्रात मागच्या दोन वर्षात घडल्या नरेंद्र मोदीच्या सरकारच्या काळात या महाराष्ट्रात आणि या देशात महाराष्ट्र सव्वीस हजार आत्महत्या मागच्या दहा वर्षात घडलेल्या बांधवांनो अशा प्रकारे शेतकऱ्यावर अन्याय करणारं सरकार केंद्रात पण आहे आणि राज्यात पण आहे आणि मग हे केंद्रातलं सरकार आपल्याला उलथवून टाकावं लागेल येऊ शकतं तुम्ही हे म्हणू नका की भारतीय जनता पार्टी नरेंद्र आहात या देशात भले भले या लोकशाहीच्या मतदानाच्या अधिकारानं लोक भले भले लोक घरी बसलेले आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करेल या मतदारसंघात बहुज वाद चौरेच्या रूपाने एक उमेदवार उभा आहे या मतदारसंघामध्ये एक शंकरराव गडाग एक नेतृत्व करतायत आपल्या या निवासामध्ये आज हा महाराष्ट्र छत्रपती शिवराज आहे हा महाराष्ट्र निष्ठावानांचा आहे मला आठवतं चाळीस आमदार जेव्हा निघून गेले जर गडाख साहेब सुद्धा गेले असेल तर त्यांना सहज मंत्री केलं असतं लक्षात ठेवा पण असं असतानाही निष्ठेनं उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत गडाख साहेब थांबलेले निष्ठा आशा जिथं असावी कोणत्याही खुर्चीसाठी नाही या जनतेशी प्रामाणिक हा महाराष्ट्र निष्ठावानांचा आहे हा महाराष्ट्र मुरारबाजीचा आहे हा महाराष्ट्र तानाजी महाराज स्वतःच्या लाईनला ठेवतात मग नारायण राणे असतील अशोक चव्हाण असतील असे मोठे मोठे धेंड त्यांच्या लिहिले सगळे खाण्यावाले लोक सगळे भ्रष्टाचारी लोक ज्या नरेंद्र मोदीने दादा पवार तीन दिवस आधी सत्तर हजार कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला होता तीन दिवस आधी सत्तर हजार कोटी तीन दिवसात दादा पवार या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले आणि आज राज्याचे अर्थमंत्री आहेत ज्याच्यावर तुम्ही सत्तर हजार कोटी रुपये भ्रष्टाचाराचा आरोप लावला त्या व्यक्तीच्या हातात आज तुमच्या या महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी दिली गेलेली आहे मग कुठं ना खाऊंगा ना खाणे दूंगा आज इकबाल मिरची बरोबर संबंध असणारा प्रफुल्ल पटेल तुमच्या मांडीला मांडी लावून बसतो नरेंद्र मोदी मुंबईत आले होते कुछ लोक मिरची से मिरची का व्यापार करते असं म्हटले होते लेकिन कुछ लोक से व्यापार करते गवाल मिरची जो दाऊदशी संबंधित आहे आज ते प्रफुल्ल पटेल त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आणि म्हणून मानला भ्रष्टाचाराचा कस भारतीय जनता पार्टीने मांडलेला एक अधिकृत भ्रष्टाचार आपल्याला माहिती असेल नसेल पण इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहे साडेआठ हजार कोटीचे इलेक्ट्रॉल बॉन्ड एकट्या भारतीय जनता पार्टी साडेआठ हजार कोटी जे तेरा हजार कोटीचे इलेक्ट्रो फॉन होते एक ते साडेआठ हजार कोटी भारतीय जनता पार्टीकडे ज्या कंपन्या ईडीच्या धाडी टाकल्या ज्या कंपनीला इन्कम टॅक्सच्या नोटिसा दिल्या चार चार दिवसात या कंपन्यानं कोट्यावधी रुपये भारतीय जनता पार्टीला डोनेशन दिले या महाराष्ट्रात मेगा इंजिनिअरिंग नावाची कंपनी आहे तीन हजार हेक्टर जमीन तिला मराठवाड्यात दिली गेली या राज्यामध्ये अनेक ठिकाणचे रस्त्याचे काम दिले गेले अशा कंपनीकडून भ्रष्टाचाराच्या रूपाने इलेक्ट्रॉक बॉन्ड भारतीय जनता पार्टीने घेतले साडेआठ हजार कोटी रुपये धंदा लो चंदा दो चंदा दिला तर धंदा मिळेल अशा प्रकारची स्थिती आहे तर उमेदवार भाऊसाहेब वागचोरे बोलताना म्हणाले की समोरचे उमेदवार फक्त भूलभुलैया करतात खोटं बोल पण रेटून बोल अशी त्यांची स्थिती आहे मागील पाच वर्षात काय विकास केला फक्त भूलथापा मारल्या जनतेला अंधारात ठेवलं हेच काम माजी खासदारांना केल्याची टीका त्यांनी केली केलं खोट बोल झेटून बोल असं चालू काही चालू आहे आणि एकच बाब निवडणूक आणि पहिलं तेरा दिवसात खासदार केलं गेलं ना, दुसऱ्याला ना नाही मोदी ना मोदी मोदी पाहिजे म्हणून खासदार केलं शिव्या दिल्या लोकांनी मत दिलं बरोबर आहे दिल्या शिव्या मत दिलं पण आता ते काहीच करू नका पुन्हा ते दिवस पाहायला येणार नाही ते त्यांचं एकच आहे निवडणूक आली दोन महिने पडायचं लोकांना भूलुला करायचं वरूनही भूलया होईल या सर्व गोष्टींना आता पूर्णराम द्यायचा आहे आणि येऊ घातलेल्या या तेरा तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीत पूर्ण परिपूर्ण निकाल आपल्याला द्यायचा आहे निकाल लावायचा आहे लक्षात ठेवा मित्रांनो मी कोण माझी ओळख सांगण्याची गरज नाही मी या तालुक्याचा गट विकास अधिकारी विडिओ होतो सारे चेहरे मला ओळखतात इथलं राजकारण मला माहीत आहे इथली माणसं माहिती आहेत गावागावाच्या समस्या माहिती आहेत गावांच्या शिवा माहीत आहेत मी तर मागच्या वेळेला म्हटलो तो मतदारसंघात पण माझं आव्हान असं आहे या राहिलेल्या सगळ्या उमेदवारांना त्यांच्या डोळ्याला पट्ट्या बांधाल माझ्या डोळ्याला पट्ट्या बांधल द्या सोडून कुठं झाली कुठे त्या सोडून गावला सोडा नाहीतर बैरवनाथ नगरला सोडा नाहीतर इकडं माक्याला सोडा द्या सोडून कुठं झाली आणि विचारांना कुठं आले याकरच खबर सांगितलं नाही पट्टी काढल्यानंतर पण मी सांगू शकेन मी इथे आलो नाही या गावात आलो या गावातली माणसं ही आहेत या गावाचे प्रश्न आहेत तोच आपला माणूस आपल्यासाठी खासदार माजी खासदार भाऊसाहेब अरे ही माणसं अशी आहेत की त्यांनी ठरवलेलं आहे की काही करतील आणि ह्या माणसाला जो तुम्ही म्हटलं ना डान्सवास आणि दारूवास दारू विकणाऱ्या माणसाचं पार्सल मुंबईच्या समुद्रात फेकून द्यायचं ठरवलेलंच आहे तर शंकरराव गडाक बोलताना म्हणाले की उमेदवारी मिळवण्यासाठी मीच नव्हे तर आपण सर्वांनी प्रयत्न केले आणि भाऊसाहेब वागचोरेंना उमेदवारी मिळवून दिली नेवासा तालुक्यामध्ये बीडीओ असताना भाऊसाहेब वागचोरे यांनी उत्तम काम केले त्यांच्या काळात नेवासा तालुक्यामध्ये विविध शासकीय कामं झाली त्यांना प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव आहे त्यामुळे आपल्याला त्यांनाच प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे असं आवाहन त्यांनी केलं तालुक्यावरती फार मोठी जबाबदारी उद्धव साहेबांनी दिली आहे मी आपल्याला नम्र कोणी सांगू इच्छितो की जवळपास एक वर्षापासून उमेदवार कोण द्यायचा याची चर्चा आमचे सर्व सहकारी आहेत उद्धव साहेब आहेत आमची सर्वांची व्हायची उमेदवार सगळ्या गोष्टींची चर्चा करून दिलेला आहे आणि उद्धव साहेबांनी ती जबाबदारी उमेदवार देत असताना माझ्यावरती आपल्या सर्वांवरती दिलेली आहे ते शिवसेनेचे उमेदवार म्हणून होते खासदार झाले मधल्या काळामध्ये ते पक्ष सोडून गेले ठीक आहे परंतु त्यांनी कधीही उद्धव साहेबावरती शिवसेनेवरती टीका केली हो नाही हे त्यांचं वैशिष्ट्य आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे त्यांची उमेदवारी त्यांचं काम आपण सर्वांनी बघितलेलं आहे त्यांनी जे आता सांगितलं ते खरं आहे की ते बिडिओ असताना तालुक्यामध्ये फार चांगलं काम त्यांनी केलं खासदार असताना देखील चांगला जनसंपर्क नेवाशा तालुक्यामध्ये त्यांनी ठेवला होता अनेक सभामंडप दिली बाकीचे लोकसभेचे जे काम असतात केंद्र शासनाच्या त्या योजना राबवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की अशा काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठिंबा आपण उभं राहिलं पाहिजे विरोधी उमेदवाराच्या बाबतीत टीका टिप्पणी करण्याची काही आवश्यकता नाही परंतु उमेदवारापेक्षा ही लोकसभेची निवडणूक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय अटीतटीची झालेली आहे दहा वर्षामध्ये आपण बघितलं दहा वर्षापूर्वी आणि मागच्या पाच वर्षामध्ये सोयाबीनला काय भाव होता कपाशीला काय भाव होता कांद्याला काय भाव होता दुधाला काय भाव होता आणि आज दहा वर्षानंतर आपण जर बघितलं तर किती वाईट अवस्था शेतकऱ्यांच्या या शेतीमालाची झालेली आहे तर हा शेतीमाल पिकवत असताना त्याला अनेक अडचणी येतात विजेची अडचण येते पाऊस कमी जास्त होतो पीक निघायला लागल्यानंतर तर याप्रसंगी आमदार नितीन देशमुख आणि संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केली आपण करतो तर ह्या लोकशाहीतल्या ह्या रावणाचं धन येणाऱ्या तेरा तारखेला मशालचं बटन दाबून ह्या भारतीय जनता पार्टी आणि या लोखंडे गद्दाराचं धन आपल्याला करायचं आहे मित्रनो कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी अक्षरशः ही मराठी माणसाची पार्टी नाही भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याची पार्टी नाही कशा पद्धतीनं तुमची आपली दिशाभूल करतात अरे राजा कसा असला पाहिजे राजा हा प्रजेचा विचार करणारा असला पाहिजे आपला राजा होता उद्धव साहेब जेव्हा उद्धव साहेबांनी शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत सरसकट माफी दिली आणि राजाने विचार केला मला जर माझ्या शेतकऱ्याला कर्ज मुक्त करायचं असेल तर माझ्या शेतकऱ्याला कागदपत्र पूर्तता करायची काम पडलेली पाहिजे असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा होता देवेंद्र पा अख्खी खानदान तुमची आपली लाईनीत लावून दिली होती उद्धव साहेबांनी विचार केला मला जर माझ्या शेतकऱ्याला कर्ज मुक्त करायचं असेल तर माझ्या शेतकऱ्याला कागदपत्राची पूर्तता करायचं काम पडलं नाही पाहिजे असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा उद्धव साहेब होता जेव्हा महाराष्ट्रामध्ये कोरोना सारखं महामारीचं संकट आलं या महाराष्ट्रातलं प्रत्येक कुटुंब माझं कुटुंब प्रत्येक कुटुंबातला प्राण माझ्यासाठी महत्वाचा आहे प्रत्येक कुटुंबातला जीव माझ्यासाठी महत्वाचा आहे असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा आणि या दिल्लीत बसणारा राजापा एक वर्ष पंजाबचे शेतकरी रस्त्यावर आंदोलन करत होते पण या राजाला पाजर फुटला नाही जो राजा स्वतःला गुरु म्हणते जो राजा स्वतःला हिंदुत्ववादी म्हणते जो राजा स्वतःला विष्णूचा अवतार म्हणते या विष्णूच्या अवताराला पाजर फुटला नाही दगडाला पाजर फुटते पण ह्या राजाला पाजर फुटला नाही आता सुद्धा पंजाबचे क्षेत्र शेतकरी रस्त्यावर आंदोलन करत असताना अक्षरशः मनामध्ये खिड्यामध्ये खिडे फुकले बॅरिगेट फुकले त्याच्यावर फायरिंग केली जसा आतंकवाद्या संघ सलू करतो तसा आपल्या शेतकऱ्या संघ ह्या इश्वगुरुनं हा हिंदुत्ववादी स्वतःला म्हणणारा राजा हा विष्णूचा अवतार म्हणणारा राजा या राजानं अक्षरशः शेतकऱ्यासंग आतंकवाद्यासारखा स्वरूप केला हा फरक आहे ह्या राजातन आपल्या राजा बऱ्याच प्रामाणिकपणे या लोकांच्या भावना जपण्याचा प्रयत्न करा या लोकांशी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचा प्रयत्न करा मी या परिसरात संपर्क प्रमुख म्हणून गेले अनेक वर्षे बघा आम्ही मतदान करा पुन्हा एकदा लोकांनी उद्धव साहेबांकडे बघितलं मतदान केलं आणि दुसऱ्यांदा त्या विभागातलं खासदार झाले तिसऱ्यांदा सुद्धा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल राग आहे कदाचित आमच्यात असते तर उद्धव साहेबांकडे बघून लोकांनी त्यांना मतदान केलं असतं परंतु आता लोकांनी ठरवलंय की जो निष्क्रिय खासदार गेला दहा वर्षामध्ये आम्हाला लाभला त्याला आता बाजूला सारलं पाहिजे आणि ज्याने पूर्वी आमच्यात असताना कामाची चुरूप दाखवली कामाची धमक दाखवली सुदैवाने तो तुमच्या समोर येतोय त्याला निवडून देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार तो विडा आपण उचललेला आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देण्यासाठी त्या सगळ्यांसमोर नतमोत्सव होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यामुळे आपल्याला जास्त वेळ घेता येत्या तेरा तारखेला आपण एक पवित्र काम करणार आहात एसन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम नेवासा